पिकअपच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार तर एक जण जखमी. पिंगळी बुद्रुक तालुका माणगावच्या हद्दीतील पटेल गॅरेजजवळ बोलेरो पिकअपने समोरून आलेल्या दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भयंकर होती की अपघातग्रस्त दुचाकीस्वार जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी आहे. जखमींवर दहिवडी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बुधवारी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास मायणी दहिवडी रस्त्यावर बोलेरो चारचाकी चालक मायणीकडून दहिवडीच्या दिशेने जात होता. भरधाव वेगात आलेल्या पिकअप चालकाने समोरून येणाऱ्या होंडा शाईन दुचाकी क्रमांक एम एच त्रेपन्न सत्तावीस वीस हिला जोरदार दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार संजय बापू खाडे राहणार धामणी याचा जागीच मृत्यू झाला. या मृत्यूस व गंभीर दुखापतीस कारणीभूत ठरल्याप्रकरणी बोलेरो पिकअप क्रमांक एम एच सतरा सी बी साठ चौऱ्याण्णव च्या चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सातारा ते पंढरपूर जाणाऱ्या रस्त्यावर अवघडे वस्ती या ठिकाणी रात्री अकराच्या सुमारास दुसरा अपघात घडला. यात टेम्पो ट्रॅव्हलरला सिल्वर रंगाच्या नंबर नसलेल्या कॅरी वाहनाने धडक दिली. या प्रकरणी कॅरी वाहनाचा चालक दीपक धनाजी दळवी राहणार शिंदी बुद्रुक तालुका माण याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पिंगळी बुद्रुक व गोंदवले बुद्रुक येथील झालेल्या अपघाताबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास हवालदार आर पी खाडे, प्रकाश खाडे करीत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.